नमस्कार, MAVAL चोवीस तासमध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्यातील आंदर मावळातील वाहनगाव येथील श्री भैरवनाथ विद्यालय या विद्यालयाला विद्यालयाच्या विद्यार्थ्यांसाठी वारंवार विजेच्या लपंडावाला त्रस्त झाल्यामुळे अनेक वेळा सांस्कृतिक कार्यक्रम आसन किंवा ई लर्निंग आसन, इतर ऑनलाईन शिक्षणाला वीज ही आवश्यक झालेली आहे. ही गरज ओळखून आंदर मावळातील युवा नेतृत्व निवृत्तीभाऊ जनार्दन ठाकर यांच्या वतीनं या ठिकाणी जन जनशेट या शाळेला भेट देण्यात आलेला आहे. तर या ठिकाणी असणारे जे विद्यार्थी आहेत, या विद्यार्थ्यांचा जो शैक्षणिक विकास आहे की लाईट नसल्यामुळं अनेक वेळा दिसण्यासाठी कमी विद्यार्थ्यांना अडचणी येतात. सांस्कृतिक कार्यक्रमाला अचानक लाईट गेली की कार्यक्रम थांबला जातो. ही गरज या ठिकाणी ओळखलेली आहे. तर काही विद्यार्थी या ठिकाणी आहेत, आम्ही विद्यार्थ्याकडनं जाणून घेणार आहे. त्या अगोदर या शाळेचे मुख्याध्यापक जे आहेत विनय कसबे सर, सर काय सांगाल की माजी विद्यार्थी या ठिकाणी जे निवृत्ती भाऊ ज जनार्दन ठाकर आहेत यांच्या वतीनं जनशेट तुम्हाला देण्यात आलेलं आहे, काय सांगाल?
हां, वारंवार आमच्याकडं हा ग्रामीण आणि दुर्गम भाग असल्यामुळं पावसाळ्यात लाईट गेली तर लवकर येत नव्हती, उपलब्ध होत नव्हती. त्यामुळं शिकवताना, अध्यापन आणि अध्ययन करताना विद्यार्थ्यांना तसंच शिक्षकांना अडचणी निर्माण होत होत्या. आमच्याकडे ई लर्निंग आहेत, परंतु विजेअभावी किंवा ऊर्जाचा काही पुरवठा नसल्यामुळे, दुसरा सोर्स नसल्यामुळं ते टी व्ही बंद राहायचे आणि पावसाळ्यात ही समस्या मोठ्या प्रमाणात असायची. आणि मग आम्ही जी माजी विद्यार्थी संघटनेची आमच्या विद्यालयात स्थापना झाली त्यांच्यासमोर हा प्रश्न आम्ही ठेवला विद्यालयांचा. त्यांनी विचारलं होतं काही समस्या असेल तर तुम्ही आम्हाला सांगा आणि आम्ही त्याची पूर्तता करू. तर आमची ही पहिली समस्या आम्ही माजी विद्यार्थी संघटनेचे अध्यक्ष निवृत्तीबाई ठाकर यांना सांगितले की विद्यार्थ्यांना अध्ययन करताना, अध्यापन आम्हाला करताना अडचणी होतात आणि हे दोन तीन महिने पावसाळ्याचे लाईट नसल्यामुळे हा त्रास सतत आम्हाला जाणवत असतो. तर आम्हाला जर जनरेटरची सोय उपलब्ध झाली तर विद्यार्थ्यांना चांगलं शिकवता येईल. ई लर्निंगद्वारे पण त्यांना चांगल्या प्रकारे जे ऑडिओ व्हिज्युअलद्वारे आम्ही त्यांना चांगलं मार्गदर्शन करतो त्याच्याबद्दल पण आम्हाला ती सोय होईल. आणि विना व्यत्यय लाईट गेली की आम्हाला तो व्यत्यय निर्माण व्हायचा आणि आठ आठ दिवस, पंधरा पंधरा दिवस ते होत नव्हतं. परंतु त्यांच्या माध्यमातून आज जनरेटरची सोय झालेली आहे आणि म्हणून मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो.
बरं, ज्यांच्या वतीनं या विद्यार्थ्यांची गरज ओळखून आज जो जनशेट दिलेला आहे, हे या मावळ तालुक्यातील आंदर मावळातील युवा नेतृत्व निवृत्तीभाऊ जनार्दन ठाकर आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेऊ. काय सांगाल तुम्ही या शाळेचे माजी विद्यार्थी आहात आणि शाळेविषयी असलेली जी एक सामाजिक बांधिलकी आज जनशेट दिलाय?
नक्कीच, कारण की आम्हीसुद्धा याच शाळेत आम्ही शिक्षण घेतलेले आहे, तर आप आम्हीसुद्धा या शाळेचं काहीतरी देणं लागतो म्हणून नक्कीच आम्ही सरांना भेटलो. त्यांना विचारलं की शाळेसाठी आम्ही काय देऊ शकतो. तर सरांनी पहिला त्यांचा जो प्रॉब्लेम आहे की विद्यार्थ्यांचं बरंच नुकसान होतं शैक्षणिक, लाईट गेल्यामुळे त्यांना शिकवता येत नाही कॉम्प्युटर ई लर्निंगद्वारे. तर त्यांचं तेच म्हणणं आलं की आपण काहीतरी त्यांना जे मदत होईल आमच्याकडनं ते तुम्ही द्या. त्यामुळे आम्ही त्यांना जनरेटरची सोय उपलब्ध करून दिली आमच्याकडनं.
निवृत्ती भाऊ ठाकरे यांच्यासोबत असणारे त्यांचेच मित्र परिवार आहेत. काय नाव आणि काय सांगाल आजच्या कार्यक्रमाविषयी आणि निवृत्ती भाऊविषयी?
निवृत्तीभाऊ ठाकरे यांचं मी धन्यवाद मानतो. त्यांनी शाळेच्या अडीअडचणी प्रत्येक वेळेस ते शाळेत येतात आणि शाळेचे मुख्याध्यापक कसबे सर यांना विचारतात की सर, आम्ही तुम्हाला काय मदत करू शकतो? तर सरांनी सांगितलं, पावसामुळं लाईटची गैरसोय होती, तर आम्हाला जेनसेटचे आवश्यक. अनेक ठिकाणी गोशाळेला भेट दिली, आश्रमाला भेट दिली. त्यांचं कार्य गेल्या दोन तीन वर्षापासून खूप मोठं आहे, तर त्यांच्याबद्दल मी त्यांना पुढच्या भावी.
तर या ठिकाणी योगेश अण्णा खांडबोर आहेत. काय सांगाल आजच्या कार्यक्रमाविषयी?
आजचं ते बोलतात ना की ज्याच्या मनामध्ये कर्तृत्व असतं आणि समाजाचं काहीतरी आपण देणं लागतो. निवृत्ती भाऊ यांचं कुटुंब म्हणजे एक सांप्रदायिक कुटुंब आहे आणि त्यांचं कुटुंब म्हणजे त्यांच्या कुटुंबामध्ये वारकरी वासा आहे. त्यांच्याकडे आज कर्तृत्वाचं खूप मोठं आहे. त्यांच्या त्यांचे वडील, त्यांचे चुलते सगळ्यांचं म्हणजे चांगलं आहे त्यांचं कर्तृत्वाचं. आणि निवृत्ती भाऊला याचं जे काय आपल्या भागामध्ये जे काय बरेचसे कार्यकर्ते त्यांच्याकडे असे की असतात समस्या घेऊन की आम्हाला ही मदत पाहिजे, ती मदत पाहिजे, त्या त्यांचं प्रत्येकाला त्यांची मदत असते. आणि आमचा भाग हा दुर्गम भाग आहे. या ठिकाणी लाईट पावसाळ्यामध्ये लाईटचा खूप प्रॉब्लेम होतो. इथं मुलांना ई लर्निंग आहे, कम्प्युटर आहे, शिक्षणाचा प्रॉब्लेम होतो खूप. आणि लाईट गेल्यानंतर त्यांना वेटिंग करायला लागतं, म्हणजे थांबायला लागतं लाईटची वाजतापर्यंत. तर सरांनी त्यांना सांगितलं होतं की आम्हाला एक जनरेटरची गरज आहे. फक्त एवढीशी गोष्ट सांगितली, त्यांनी लगेच तो पाच केवीचा जनरेटर त्यांनी लगेच कसलाही विचार न करता शाळेसाठी त्यांनी ते दिला जनरेटर. त्यावर आम्ही सर्व विद्यार्थ्याच्या वतीनं त्यांचं स्वागत करतो. आणि त्यांनी परत आता त्यांचा गेल्या पंचवीस ऑगस्ट रोजी त्यांचा वाढदिवस होता, म्हणजे त्याला आम्ही बोललो होतो की आपण आपल्या घरापाशी खूप मोठा कार्यक्रम करू. तर ते म्हणले आपल्याला असं काही करायचं नाही, आपण ह्याच्या समाजामध्ये आता काही ठिकाणी गोशाळा आहे, काही ठिकाणी वाड्या वस्त्या आहेत छोट्या छोट्या, की त्यांना गरज आहे, त्यांना उदरनिर्वाहासाठी ढोल ताशे, त्यांचे पथक आहे त्यांचे मोठे, त्यांना ढोल ताशे दिले, गोशाळेला जाऊन चारा दिला, अनाथाश्रमामध्ये जाऊन त्यांनी भरपूर ठिकाणी अशी म्हणजे त्यांनी मदत केली की आपल्याला समाजासाठी काहीतरी करायचं आहे. आणि त्यांचं खूप चांगलं काम आहे, त्यांनी असंच काम त्यांचं करत राहावं एवढी मी त्यांना शुभेच्छा देतो.
या ठिकाणी श्री भैरवनाथ माध्यमिक विद्यालयाचे शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष आहेत काळूराम वाडेकर. काय सांगाल ह्या शाळेविषयी? महाराष्ट्रामध्ये नुकत्याच महिला व मुलीच्या अत्याचाराच्या घटनांमध्ये वाढ झालेली आहे. ही आंदरमावळातली वाहनगावची शाळा आहे. या शाळेच्या संदर्भामध्ये काही अडचणी आहेत आणि आजच्या कार्यक्रमाविषयी काय सांगाल?
प्रथमतः मी भैरवनाथ माध्यमिक विद्यालयाचा शाळा समितीचा अध्यक्ष काळूराम वाडेकर आपल्याला सांगू इच्छितो की आमच्या या भैरवनाथ विद्यालयामध्ये माजी विद्यार्थी संघटना स्थापन झाली. खऱ्या अर्थानं त्यामध्ये जवळजवळ सातशे विद्यार्थी या ठिकाणी या विद्यार्थी संग्रहालयामध्ये काम करतात. खऱ्या अर्थानं आपण शाळेचे काहीतरी देणं लागतो आणि म्हणून या माध्यमातून ह्या शाळेचे प्रथमतः जे माजी विद्यार्थी संघटनेचे अध्यक्ष म्हणून काम करतात ते निवृत्ती भाऊ ठाकर यांचं कार्य म्हटलं तर मनाला अत्यंत आनंद होतोय की असा एखादा कार्यकर्ता असावा का तो उद्योग व्यवसाय करत असताना स्वतःचीच प्रगती करतोय पण समाजासाठी काही करत नाही. परंतु निवृत्ती भाऊंनी मनापासून स्वतःचा बर्थडे अत्यंत साध्या पद्धतीने साजरा करून शाळेतली समस्या ओळखून या ठिकाणी जनरेटर या ठिकाणी दिला. खऱ्या अर्थाने या ठिकाणी मुलांचं जे तांत्रिक शिक्षण असतं, कॅम्प्युटर असलं, लॅम्प असेल किंवा वर्गात बसत असताना लाईटची यावेळी लाईटचा लपंडाव असतो, पावसाळ्याअभावी कधी कधी लाईट नसते आणि त्या अभावी या मुलांना जी शिक्षणाची गैरसोय होती, शिकवण्यासाठी अध्यापन करण्यासाठी शिक्षकांची जी गैर होती ती प्रथमतः त्यांनी दूर केली. म्हणून मी मनापासून त्यांना धन्यवाद देतो. कारण की असा एखादा कार्यकर्ता असावा की स्वतःची प्रगती करणे समाजाची सुद्धा प्रगती करणारा निवृत्ती भाऊ ठाकर मी मनापासून जाणतो. त्याचबरोबर या शाळेच्या कैलास या शाळेचे स्वर्गीय दिलीप भाऊ ताटे यांच्या माध्यमातून या ठिकाणी विना शुल्क कुठल्या प्रकारचं मुलाकडून शुल्क घेतलं जात नाही आणि ही शाळा चालवली जाते. आमच्या शाळेचे मुख्याध्यापक कसबे सर, सर्व शिक्षक वर्ग आणि आम्ही सर्वजण त्यांच्या मदतीला असतो. या ठिकाणी जर मदत मिळवायची मदत अनेकांशी आम्हाला जावं लागतं, ती मदत मिळवली जाते. कधी दहा हजाराची मिळते, कधी वीस हजाराची मिळते. परंतु निवृत्ती भाऊंनी एक जवळजवळ अडीच लाखाची मदत या ठिकाणी केली, त्याला मनापासून धन्यवाद देतो. या शाळेच्या अनेक समस्या आहेत. आज एस टीचा प्रवास पाहिला तर अठरा किलोमीटरहून निळशीपासून मुलं येतात. कधी कधी एस टीची गैरसोय होती, म्हणून लोकप्रिय आमदार सुनील शेळके यांना विनंती केली का साहेब, आमच्या भागातील विद्यार्थी आहेत, गरीब कुटुंबातले विद्यार्थी आहेत, त्यांना जाण्यासाठी सोय नाही. एवढ्या लांबून जर संध्याकाळी सात वाजता ते घरी जाणार असेल तर त्यांची देखभाल कोण करणार, त्यांची व्यवस्था कोण पाहणार? म्हणून त्यांनी देखील आम्हाला मदत केली. श्रीरंगाप्पा बारणे देखील यांनी मदत केली आणि या ठिकाणी एस टी चालू आहे. परंतु मध्यंतरीच्या काळामध्ये आठ दहा दिवस एस टी बंद होती. पर्याय मार्ग या ठिकाणी महाराष्ट्र शासन आणि याच्या माध्यमातून जी चाललेली जडणघडण आहे, महिलांवर अत्याचार, शाळेतल्या मुलींवर होणारे हिंसाचार पाहिलं गेलं तर मनाला एक संवेदना वाटते की मनुष्य आहे का नरधाम आहेत. आज प्रत्येकाच्या घरी मुली लेकरी आहेत, प्रत्येकाला वाटतं आपल्या मुलाचं संगोपन चांगलं करावं आणि जर अशी एखाद्या मुलावर एखाद्या मुलीवर जी वेळ येत असेल तर त्याच्यासारखं दुर्दैव नाही. म्हणून मी या ठिकाणी पोलीस यंत्रणा देखील सांगू इच्छितो की या अशा नराधमाला देखील समाजात राहण्याचं काही स्थान नाही. आणि ह्या भैरवनाथ विद्यालयाचं जर प्रांगण पाहिलं तर एका निसर्गरम्य ठिकाणी आहे, आजूबाजूला खूप झाडी आहे, या ठिकाणी साप किंवा अनेक वन्य प्राणी थांबतात. या ठिकाणी आम्हाला कॅम्प्युटर नाही, अनेकांची मदत आम्ही मिळवतोय. जर अशी मदत आम्हाला मिळाली किंवा या परिसरातून जवळजवळ चार ते पाच किलोमीटरवरून येणाऱ्या मुलींची पायपीट थांबली तर मी लोकप्रिय आमदार सुनील शेळके यांना विनंती करेल की आमच्या शाळेसाठी भरभरून मदत करावी. त्याचबरोबर निवृत्तीभाऊ ठाकर हे सुद्धा प्रयत्नवादी, मी देखील प्रयत्नवादी आणि आमची शाळा प्रयत्नवादी राहील. आणि वाघमारे साहेब तुम्हाला सांगू इच्छितो की आमच्या इथल्या समस्या नक्कीच आपण या भविष्य काळात मांडाल, एवढी मनापासून इच्छा व्यक्त करताना थांबतो.
तर श्री भैरवनाथ विद्यालय या विद्यालयाच्या परिसरात मोठी घनदाट झाडी आहे आणि या शाळेला संरक्षण भिंत नसल्यामुळं विद्यार्थ्यांचा जीव टांगणीला लागलेला असतो. तर शाळा प्रशासन आणि मावळचे आमदार सुनील शेळके यांच्या वतीनं या शाळेला जर संरक्षण भिंती उभारल्या गेल्या तर इथल्या मुलं मुलं आणि मुली सुरक्षित राहतील. काही मुली आहेत, आम्ही मुलींकडनं जाणून घेतोय. काय नाव तुझं आणि आजचा कार्यक्रम आणि तुमच्या काय अडचणी आहेत?
नमस्कार, माझे नाव श्रद्धा दादाभाऊ शिंदे. आमच्या शाळेचे नाव श्री भैरवनाथ माध्यमिक विद्यालय, वाहनगाव. आमची शाळा ही एक खेड्यात वसलेली शाळा आहे व त्यामुळे मुलींना खूप लांबून पाच ते सात किलोमीटर अंतरावरून चालत यावे लागते, म्हणून त्यांची खूप पायपीट होते. त्यां त्यांच्या अभ्यासामध्ये अनेक अडथळे येतात, त्यांना थकवा येतो व त्यामुळे त्यांच्या अभ्यासाकडे लक्ष लागत नाही. म्हणून कार्यसम्राट सुनील अण्णा शेळके यांनी आम व आजचे युरा युवा नेतृत्व निवृत्तीभाऊ ठाकर यांनी आमच्या शाळेसाठी सायकली उपलब्ध करून द्याव्यात अशी माझी त्यांच्याकडे नम्र विनंती व त्यांनी आमच्या शाळेला जनरेटर दिल्याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद.
अ, काय नाव तुझं, काय सांगशील?
माझे नाव अश्विनी विठ्ठल तनपुरे. आम्ही एक ते पाच सहा किलोमीटरवरून चालत येतो, तर आम्ही खूप थकतो. तेवढा आम्हाला अभ्यासाला जितका वेळ हवा आहे तितका देता येत नाही, त्यामुळे आमची गुणवत्ता कमी कमी होत जाते. आणि निवृत्ती शेठ खा ठाकर यांनी आम्हाला जनरेटर दिल्यामुळे आमचा जेव्हा सर आम्हाला शिकवत होते तेव्हा आमचा धडा अपूर्णच राहायचा लाईट गेल्यामुळे. आता तसं होत नाही, लगेच लाईट आल्यामुळे आम्हाला धडा कंटिन्यू शिकवत राहतात आणि आम्ही चार ते पाच किलोमीटर चालत येतो, त्यामुळे आमची खूप पायपीट होते. त्यामुळे कार्यसम्राट सुनील अण्णा शेळके यांना आमची अशी विनंती की त्यांनी आम्हाला सायकली उपलब्ध करून द्याव्यात, त्यामुळे आमची थकवासुद्धा कमी होईल आणि अभ्यासात गुणवत्ता वाढेल.
तर या चिमुकल्यांच्या.